आज मी नाश्त्यासाठी काय बनवते माहिती आहे का? मेथीचे थेपले मस्त खमंग लागतात बरं का. तर मेथीच्या भाजीला मी निवडून घेतलं, स्वच्छ धुतलं आणि नंतर चिरून घेतले. चिरून घेतल्याच्या नंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकल्यात, थोडंसं आलं टाकलं आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि आता जिरं टाकून याची पेस्ट तयार करणार आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, असंच वाटून घ्यायचं. तर हे थेपले की नाही खूप खमंग लागतात, त्याचबरोबर मुलांच्या ना टिफिनसाठी पण मस्त पर्याय आहे बरं का हा. तर आता इथे दोन ते तीन वाटी मी बेसन सॉरी गव्हाचं पीठ घेते. मेथी कशी थंडीच्या दिवसात भरपूर येते आणि याच दिवसामध्ये ना मेथीच्या भाजीची चव भारी लागते बरं का, कारण तो मेथीचा सीझन नाही तर प्रत्येक पालेभाजीचा सीझन असतो. या सीझनमध्ये कुठल्याही प्रकारच्या भाज्या भरपूर येतात. तर आता याच्यामध्ये मी की नाही एक वाटी बेसन पीठ टाकलं आहे, म्हणजे दोन ते तीन टेबलस्पून होईल एवढी छोटीशी वाटी होती तेवढं मी याच्यामध्ये बेसन पीठ टाकलं आहे. आता लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, हळद टाकली, तसंच धना जिरा पावडर, मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेतलेला अद्रक लसणाचा ठेचा. तर याच्यामध्ये एक टेबलस्पून मी टाकून देते, कारण थोडासा ठेचा जास्तच झाला आहे. तर तिखट नको म्हणून, म्हणजे जास्तीचं तिखट नको म्हणून मी साईडला ठेवून दिले बाकीचं वाटण. आता याच्यामध्ये मी कसुरी मेथी पण टाकली. तर या कसुरी मेथीमुळे की नाही आपल्या प थेपले असतात ना, त्या थेपल्यांचा स्वाद खूप भारी येतो बरं का. त्याचबरोबर दोन ते तीन टेबलस्पून याच्यामध्ये दही टाकायचं आहे. मस्त सॉफ्ट आणि नरम थेपले होतात दही टाकल्यामुळे. त्याचबरोबर थोडंसं कुकिंग ऑइल टाकायचं आहे, म्हणजे एक दोन टेबलस्पून होईल इतकं. चिरून घेतलेली मेथीची भाजी. आता हे सर्व की नाही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व मसाले, मेथीची भाजी छान अशी एकजीव करून घ्यायची आणि लागलं तरच आपण पाणी याच्यामध्ये टाकून पीठ मळायचं आहे. अगोदरच पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं नाही, नाहीतर कसं भाजीला पण पाणी सुटतं मीठ टाकल्याच्या नंतर. तर अगोदर पूर्ण पीठ या सर्व मसाल्यामध्ये भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ पण आपल्याला कसं एकदम सॉफ्ट मळून घ्यायचं आहे, जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे थेपले आहेत ना ते सॉफ्ट आणि नरम तयार होतील. तर आता इथे बघा मस्त नरम पीठ मळून घेतलं आहे मी. आता हे पीठ की नाही मी दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवून देते, म्हणजे मस्त मुरले जातील ना पिठामध्ये मसाले.
चला तोपर्यंत किचनचा कट्टा वगैरे क्लीन करून घेते, म्हणजे कसं जास्तीचा पसारा पडत नाही आपला वेळोवेळी क्लीन करून घेतल्याच्या नंतर. आता पंधरा मिनिटानंतर बघा पीठ पण मस्त मुरलंय. तर चला आता थेपले तयार करून घेते. लाटायचं पण अगदी सोपं आहे, थोडासा गोळा घ्यायचा आणि चपाती लाटतो तशी लाटून घ्यायची. एवढंच आहे की थेपले चपातीसारखे मोठे नसतात, अगदी छोटी छोटी साईज, छान तळ हाता एवढे लाटून घ्यायचे आणि मस्त भाजून घ्यायचे. तर तुम्ही एकदाच लाटून पण नंतर भाजू शकता की बाबा एकदाच लाटून ठेवायचे आणि नंतर एक एक भाजत राहायचं. पण इथं नाही, मी जशी आपण चपाती एक लाटतो एक भाजतो तर त्याच पद्धतीने मी हे थेपले पण करते. तवा गरम झाला की लगेच लाटून घेतलेला थेपला तव्यावरती टाकायचा, मस्त दोन्ही बाजूनी तूप लावायचं आणि भाजून घ्यायचा. तेल लावून तुम्ही भाजून घेतले ना तरी पण छान, पण तुपाने कसं खूप भारी लागतो, स्वाद एकदम मस्त येतो थेपल्याचा. तर मी तर इथे तूप लावून घेते. आणि थेपला पण की नाही जास्त कडक भाजायचा नाही, दोन्ही बाजूनी भाजत म्हणजे चपाती जशी भाजतो ना आपण तशीच भाजायचा. आणि लाटताना पण एकदम पातळ लाटून घ्यायचा, अजिबात जाड वगैरे काही ठेवायचा नाही, तरच याचा म्हणजे कसं स्वाद छान येतो, त्याचबरोबर मस्त भाजला पण जातो. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस लहान मुलांच्या टिफिनसाठी मस्त पर्याय आहे, पटकन तयार होतो, त्याचबरोबर हेल्दी पण आहे. आणि मुलं मेथीची भाजी खात नाहीत, नाटकं करतात, तर ठेपल्यामध्ये भरपूर सारी मेथीची भाजी टाकून आपण ठेपले तयार करून दिले तर त्यांच्या पोटामध्ये या पद्धतीने प्रोटीन पण जाईल. सोबत दही किंवा लोणचं, आणि दही आणि लोणचं मुलांचा आवडीचा विषय, कुठलीही आंबट वस्तू असली की मस्त चटकारा मारून खातात. तसंच जर तुम्ही कुठल्या लांबच्या प्रवासाला जर निघाला असाल तर या पद्धतीने ठेपले तयार करून घेऊन जा, म्हणजे काय होईल ते चार ते पाच दिवस आरामशीर टिकतात. म्हणजे प्रवास होईपर्यंत तुमच्याजवळ हे थेपले असणारच, अजिबात खराब होत नाहीत. फक्त याच्यामध्ये काय करायचं, तुम्ही दही टाकायचं नाही, तेलाचं मोहन थोडंसं जास्त टाकायचं आणि भाजून घेताना त्याला तूप न लावता तेल लावून घ्यायचं. आता इथे बघा मस्त खरपूस असे थेपले मी तयार केलेत, मस्त खमंग वास सुटलाय. माझ्या मुलांना की नाही मस्त कडकडीत स्पेशल दुधाचा चहा आणि हे थेपले खूप आवडतात. तर आता इथे बघा मी दोन म्हणजे दोन गॅसवरती दोन तवे ठेवलेत आणि सर्व थेपले लाटून घेतलेत, मस्त दोन्ही बाजूनी तूप टाव लावून भाजून पण घेतलेत आणि आता थेपले झालेले आहेत तयार. दोन्ही गॅसवरती भाजून घेतले म्हणजे पीठ भरपूर होतं आणि ते एकाच तव्यावरती एकाच गॅसवरती किती वेळ लाटत बसायचं. मी अशाच पद्धतीने भरपूर सारा नाश्ता असला की असंच करते. तर आता इथे बघा मस्त थेपले झालेले आहेत तयार, सॉफ्ट पण बघा किती झालेत मस्त.
तर आता हे थेपले सोबत दही किंवा लोणचं कैरीचं कशाबरोबरही मस्त लागतं. आणि नसेल तर चहा, चहाबरोबर पण भारी लागतात बरं का. माझ्या मुलांना चहाबरोबर तर खूपच आवडतात. कैरीचं लोणच्याबरोबर भारी लागतं. आता थेपले झालेले आहेत तयार. तर इथे मी मुलांना नाश्ता देते. तुम्ही या नाश्ता करायला आणि व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.